नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण ग्रंथ हेच गुरू असे का म्हणतात हे जाणून घेणार आहोत. गुरुविना ज्ञानप्राप्ती होत नाही असे म्हणतात. गुरुविन कोण दाखवील वाट. पण सर्वांना योग्य गुरु मिळतीलच असे नाही. एकलव्याला त्याला हवा असलेला गुरु मिळाला नाही, म्हणून त्याने त्या गुरुचा पुतळा करून केवळ त्या निष्ठेवर धनुर्विद्या साध्य केली. आजच्या काळात हे काम ग्रंथच करू शकतात. विविध ग्रंथांचे वाचन करून आपणास ज्ञानप्राप्ती करता येते. म्हणूनच ग्रंथालये ही ज्ञानाची मंदिरे मानली गेली आहेत. कुणीही तिथे जावे आणि तृप्त होईपर्यंत आपल्याला हवे ते ज्ञान मिळवावे. हे ग्रंथरूपी गुरु आपल्या विद्यार्थ्यांवर कधीही रागवत नाहीत. ते विद्यार्थ्यांना शिक्षा करत नाहीत. आपल्या शिष्यांना ज्ञान देताना भेदभाव करत नाहीत व हातचे काहीही राखून ठेवत नाहीत. शिवाय छात्राला या गुरुची सेवाही करावी लागत नाही. म्हणूनच आजच्या काळात ग्रंथ हेच श्रेष्ठ गुरु होत. ग्रंथालयात जाऊन वाचन करणे हा एक छंदच आहे. संत कवी म्हणतात, असा धरी छंद जाई तुटोनिया भवबंध. ज्याला वाचनाची आवड आहे त्याला कुठेही आणि कोणत्याही वेळी कंटाळा येण्याचा प्रश्न उद्भवतच नाही. कितीही लांबचा प्रवास असो, हातातील पुस्तक त्या प्रवासाचा कंटाळा आणत नाही. एकांतवासही वाचनाच्या छंदामुळे सुखावह होतो. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, जयप्रकाश नारायण अशा अनेक थोर व्यक्तींना आपल्या जीवनातील बराच काळ तुरुंगात काढावा लागला. तेथे वाचन या छंदानेच त्यांना उत्तम साथ दिली. वाचन या छंदाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे या छंदामुळे आपल्याला विविधांगी ज्ञान समृद्ध होऊ शकतो. वाचनाचा छंद असणाऱ्याला आज कोणत्याही क्षेत्रातील ज्ञान असाध्य नाही. या छंदामुळे वाचनवेड्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व समृद्ध होत असते. म्हणजे ज्ञान आणि मरो मनोरंजन या दोन्ही गोष्टी या छंदातून साध्य होतात. वाचनाच्या छंदामुळे सारे जग जवळ येते. भेदाभेदाच्या भिंती गळून पडतात. मग भारतातील शाकुंतल जर्मनीतही गोडीने वाचले जाते व शेक्सपियरची नाटके भारतीय रसिकालाही खुलवतात. वाचनाचा छंद असलेला माणूस हा चिंतनशील बनतो. आपल्या फावल्या वेळात तो इतरांच्या निंदा नालस्तीत न रमता वाचलेल्या गोष्टींचाच विचार करतो.
देवालयात आपण जातो ते कशासाठी? मनाची व्यथा दूर करण्यासाठी, देवाची कृपा मिळवण्यासाठी. तेथील मंगल वातावरणाने मन प्रसन्न होते. पण सध्याच्या आधुनिक काळात ग्रंथालये हीच खरे देवालये आहेत असे म्हटल्यास ती अतिशयोक्ती होणार नाही. ग्रंथालयातील हे ग्रंथ म्हणजे मूर्तिमंत परमेश्वर. आज जगाचे प्रगतीच्या दिशेने पाऊल पुढे पडत आहे. जगाबरोबर आपलीही प्रगती साधवायची असेल तर आपणास ग्रंथालयातील या ग्रंथांच्या सहवासात सतत राहावे लागेल. देवालयातील देवाची आराधना करून जे साधणार नाही त्याहून केवढे तरी मोठे श्रेय ग्रंथालयातील या देवांची, ग्रंथांची आराधना केल्याने मिळेल.
जन्माला आल्यापासून नव्हे तर गर्भात असल्यापासूनच आई हा आपला पहिला गुरु असतो. तिचे आचार विचार याचा आपल्यावर परिणाम होत असतो. अभिमन्यूची गोष्ट सर्वांना माहीत असेलच. तो गर्भात असतानाच युद्धाचे सर्व डावपेच शिकला होता. या जगात आल्यावर आई वडील हेच आपले चालते बोलते ग्रंथालय असते आणि त्याची सुरुवात होते ते आपल्या बोबड्या बोलाने. आईसारखा गुरु मग ते स्पष्ट बोलता यावेत यासाठी प्रयत्न करते. बाबा बोट धरून चालायला शिकवतात. पुढे शाळेत गेल्यावर वाचनाची सुरुवात होते ती एक दोन अंक आणि अ आ इ या बाराखडीपासून. शाळेत निरनिराळे विषय शिकवणारे गुरुजन आपले ज्ञान समृद्ध करतात. पण प्रत्येक वेळी गुरु हा मानवी रूपातच असतो असे नाही. तो वर्तमानपत्र, पुस्तक, कथा, कादंबरी, कविता आणि धार्मिक, आध्यात्मिक ग्रंथांच्या रूपातही भेटतो. चांगल्या शरीर प्रकृतीसाठी पौष्टिक अन्न खाणे गरजेचे आहे. तसेच बुद्धीची पौष्टिकताही चांगल्या वाचनाने वाढते. पूर्वी टीव्ही, मोबाईल नव्हते तेव्हा वाचन हेच एक विरंगुळ्याचे साधन होते. त्यामुळे वाचनाची आवड आपोआपच वाढत गेली आणि पाठोपाठ आपसुकच मिळणारे ज्ञान. ज्या ज्या गोष्टींमुळे आपल्याला ज्ञान मिळते, विचारांना चालना मिळते, बुद्धिवर्धन होते ते सर्वच गुरु आहेत असे म्हणायला हरकत नाही. एक सच्चा आणि योग्य मार्गदर्शन करणारा मित्र हा सुद्धा गुरुच असतो. मानवी रूपाला गुरुला गुरुदक्षिणा द्यावी लागते, पण पुस्तके रूपी, ग्रंथरूपी गुरुला मात्र गुरुदक्षिणा द्यावी लागत नाही. त्यांच्यामुळे आपल्या ज्ञानात भर पडते. एकलव्याला गुरुदक्षिणा म्हणून अंगठा द्यायला लागला होता. पण.
ग्रंथगुरू मात्र अंगठेबहाद्दराला भरभरून ज्ञान देऊन जातो. आध्यात्मिक आणि व्यावहारिक ज्ञान, गणित, विज्ञान, औषधशास्त्र आयुष्याला दिशा देण्याचं काम करतात. बडबडगीते, चांदोबा, परीकथा, राक्षसकथा, विक्रम वेताळ, अकबर बिरबल, इसापनीतीपासून वाचनाला सुरुवात होते आणि मग वयानुसार त्यात बदल होत जातात. वाचन, लिखाण हे माणसाला बिकट परिस्थितीत सुद्धा चांगले विचार करायला प्रवृत्त करते. लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ तुरुंगात लिहिलाय. जीवन किंवा शरीराचे शास्त्र सांगणारे चरक संहिता आणि सुश्रुत संहिता या आयुर्वेदात सांगितलेली औषधे आजही वापरली जातात. गणितज्ञ आर्यभट्टांची अंकपद्धती ही दशमान पद्धती म्हणून आज जगभर ओळखली जाते. वराहमिहीर यांचे जलविज्ञान, भूविज्ञान, गणित यात मोठे योगदान आहे हे त्यांची पुस्तके वाचल्यावर कळते. चाणक्याचे चाणक्यनीती हा नीतिशास्त्रावरील ग्रंथ वाईटातून चांगले कसे घ्यायचे, घाणीतून सोने कसे उचलायचे, जीवनात यशस्वी कसे व्हावे याचे मार्गदर्शन करणारा आहे. त्यांच्या कौटिल्याचे अर्थशास्त्र हा ग्रंथ आजही अभ्यासला जातो. चाणक्याच्या कूटनीतीमुळे बलाढ्य सिकंदराला भारत जिंकता आला नाही. त्याला हात हलवत परत जावे लागले. हे सर्व आपल्याला वाचायला मिळते ते त्यांनी लिहून ठेवलेल्या ग्रंथातून. नाहीतर हे आपल्याला कधी कळलेही नसते. इतिहास वाचायचा तो चांगले कार्य करण्यासाठी, वाईट सोडून देण्यासाठी. आपली भारतभूमी ही संतांची भूमी आहे. भारत कृषीप्रधान देश आहे. संतांनी त्यांच्या अभंगातून कृषी संस्कृतीला तडा बसू नये याकरिता विचार मांडले आहेत. संत सावता माळी, तुकाराम, ज्ञानेश्वर, चोखामेळा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आदींनी तर परखड अभंग रचून कृषी संस्कृती आणि पर्यावरणाशी एकोपा निर्माण करण्याचा संदेश दिला आहे. पर्यावरणाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे आज देशात काय परिस्थिती आहे ते आपण बघतोच आहोत आणि भोगतही आहोत. या प्रश्नाचे उत्तर हजारो वर्षांपूर्वी संत वाङ्मयातून सापडते, पण आपण ते फक्त वाचले. वाचाल तर वाचाल, त्याचबरोबर वाचाल तसे वागाल तर आपण चांगले आयुष्य जगू हेच खरे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.